कन्होजी जेधे यांचा मित्र विजापूरमध्ये तुरुंगात होता. बहिर्जींना कान्होजींनी ही गोष्ट सांगितली. कान्होजींची त्याच्याबद्दल चिंता बघून बहिर्जींनी त्याला मी सोडून आणेन असं बोलून विजापूरस आले. रात्रीची वेळ होती. बहिर्जी रहीम बाबा बनून विजापूरमध्ये मशिदीमध्ये थांबले होते. रात्र झाली आणि ते बाहेर आले. त्यांनी आपल्या एका माणसाला विजापूरच्या आदिलशाही सैन्यात आधीच कामाला रुजू केलं होतं आणि बहिर्जी तुरुंगाच्या पाठी नाल्याजवळ थांबले होते. तिथे पहारा देणारे सैनिक बरेच लांब होते. रहीम बाबा आता त्याच वस्तीत खूप वेळ थांबायचे म्हणून त्यांच्यावर कोणी संशय घेत नव्हतं. कधी कधी तिथल्या सैनिकाच्या घरी भिक्षा मागून तिथेच झोपायचे, पण आज तिथंच भिंतीच्या मागे उभे होते. त्यांचं लक्ष तुरुंगाच्या मलविसर्जनाच्या नालीकडे होतं आणि ते तिथेच इकडे तिकडे येरझाऱ्या मारत होते. मग हळूच एक आवाज आला म्हणून ते नाल्याजवळ गेले आणि बोलले की नालीच्या मधूनच हळूहळू सरळ नगराच्या बाहेर जा आणि त्या नालीमध्ये कैदी होता. बहिर्जींनी दोन महिन्यापासून आपलं काम चालू ठेवलं. रात्रीचं रहीम बाबांनी मल विसर्जन नालीच्या खालच्या बाजूला पोखरून एक भुयार तयार केलं होतं.